नमस्कार मी इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी बोलते नुकताच माझा साखरपुडा समारंभ पार पडला साखरपुडा म्हणजे वैवाहिन जीवनाचं पहिलं पाऊल माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण होता तो आणि तोच आनंद मी पूर्णपणे साजरा करण्यासाठी मी माझी सगळी हाऊस पूर्ण केली फक्त तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनाच तुमच्या मुलामुलींची हाऊस आणि इच्छा पूर्ण करण्याची मुभा आहे का माझे वडील कीर्तनकार आहेत तर मग मला काही हाऊस नाही का माझ्या काही अपेक्षा नाहीत इच्छा नाहीत किंवा मी इतरांसारखं जीवन नाही जगू शकत का माझे वडील जर कीर्तनकार असले तर त्याचा अर्थ असा होत नाही की कि मी किंवा माझ्या कुटुंबाने मन मारून जगावं किंवा वागावं लग्न साखरपुडा हे आयुष्यात एकदाच येणारे प्रसंग असतात आणि ते अगदी मनसोक्त अनुभवावे हे प्रत्येक मुलामुलीचं एवढंच नाही तर आईवडिलांचे देखील स्वप्न असतं आणि तेच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्या गोष्टीचा एवढा बाव केला की अक्षरशः येना त्या पद्धतीने वेगवेगळ्या चुकीच्या कमेंट्स टीका माझ्या वडिलांवर आणि माझ्या साखरपुड्यावर केल्यात माणूस जन्माला एकदाच येतो जीवन एकदाच मिळतं मग जीवनामध्ये हवं तसं धगायचा अधिकार नाही का आम्हाला तुम्ही ज्या चुकीच्या कमेंट्स आणि टीका केल्यात यामुळे आमच्या मनाला किती वाईट वाटत असेल आमच्या प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का लागत असेल याचा विचार कुणी केला का माझ्या वडिलांनी गेली वीस ते तीस वर्ष कीर्तनं केली प्रबोधनाचं काम केलं समाजातल्या चुकीच्या चालीरीती रूढी परंपरा यांच्यावर बोलत आले त्यांनी केवळ तुमच्यापुढे समाजाची वस्तुस्थिती मांडली काय करावं काय करू नये किंवा कसं वागावं हा तर सर्वस्वी तुमचा निर्णय आहे ना माझ्या वडिलांनी काही शब्द चुकीचे बोलले असतील आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून पण काही चांगलं ज्ञान देखील त्यांनी तुम्हाला दिलं मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या चांगल्या ज्ञानाचा उपयोग केला का त्या गोष्टींवर कधी विचार केला का फक्त दोन गोष्टी वेगळ्या सांगितल्या त्या तुम्ही लक्षात ठेवून त्यासंबंधी आमच्यावर टीका केली ही सर्वस्वी चूक आहे माझ्या वडिलांनाही प्रपंच आहे संसार आहे मग त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा मोबदला घेतला या चूक काय त्यांनी हे सगळं मनाने केलं नाही तर समोरच्या लोकांसाठी आपल्या मुलीचं मन जपण्यासाठी समोरची प्रतिष्ठित लोकं आमच्याशी जोडली गेली त्यांच्या घराशी आमचं नाव जोडलं गेलं त्यांच्या देखील काही अपेक्षा असतात किंवा होणाऱ्या नवरदे मुलाच्या देखील काही इच्छा असतात सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो अठ्ठास केला तो केवळ दुसऱ्यांसाठी केला मग या चूक काय राहिला प्रश्न राहायला कीर्तनात सांगायचा की लग्न साधी करा कर्ज करू नका हे माझ्या वडिलांनी केवळ अशा लोकांसाठी सांगितलं जे गरीब आणि मध्यमवर्गीय आहेत शेवटी जर तुम्हाला कर्ज काढून लग्न करायचेच असतील तर तुमचे कर्ज माझे वडील फेडायला येणार नाहीयेत तुम्हालाच फेडायचे आहे म्हणून तुम्हाला जे वाटेल ते करा परंतु आता तरी अशा चुकीच्या कमेंट्स करणं बंद करा केवळ साखरपुड्यावरच तुम्ही एवढ्या चर्चांना उधाण आणलं अजून तर लग्न खूप पुढे आहे मग आम्ही लग्न करावं की नाही तुमचा आशीर्वाद आमच्या वैवाहिक जीवनासाठी आमच्यावर राहू द्या आणि लग्नसोहळा देखील चांगल्या पद्धतीने संपन्न होऊ द्या तुम्ही आम्ही आपण सगळे माणसं आहोत मग तुम्हाला जसं मनसोक्त जगण्याचा अधिकार आहे तसा मला देखील आहे तुम्ही माझ्या वडिलांना चुकीचं म्हणत आहात की त्यांनी जे बोले तसे वागले नाहीत किंवा त्यांनी स्वतःचे शब्द पाळले नाहीत ठीक आहे काही गोष्टी माझ्या वडिलांच्या देखील चुकीच्या असतील किंवा चुकल्या असतील ती मी समजू शकते आणि माझ्या वडिलांच्या वतीने मी तुमच्याकडून माफी देखील मागू शकते पण तुमच्यामधूनच काही लोक असे देखील आहेत ज्यांनी स्वतःच दुसऱ्याच्या मुलीला चुकीच्या कमेंट्स केल्यात त्याचं काय लोकांनी माझ्यावर अशा कमेंट्स केल्या की मुलगीपेक्षा आईस तरुण वाटते किंवा मुलगी देशमुख महाराजांच्या पत्नीची बहीण वाटते मुलगी अशी दिसते मुलगी तशी दिसते अशा अनेक निगेटिव्ह कमेंट्स तुम्ही केल्यात मग हे तुमचं देखील बोलणं चुकीचं नाही का दुसऱ्याच्या चुका शोधताना आपल्या हातून देखील चुका होतात हे देखील माणसाने मान्य करून घ्यायला पाहिजे आणि गरजेचं नाही की माझे वडील बाहेर जे ज्ञान लोकांना वाटतात किंवा बोलतात तसंच आम्ही आताच्या पिढीच्या मुलांनी वाटावं वा, त्यांची पिढी गेली आता जी पिढी नवीन आहे आणि आम्ही देखील बदलता जगासोबत चालणारच चा आहोत ना अशा पद्धतीने ज्ञानेश्वरी ताईंचे देखील म्हणणं आहे खरं तर आधीचे जे संत होते त्यांना पैशाचा संसाराचा लोभ नव्हता ते फक्त शुद्ध परमार्थ करत होते पण आत्ताच्या या कलियुगामध्ये मध्ये फार थोडे संत तुम्हाला सापडतील जे प्रपंच पैसा संपत्ती यामध्ये न अडकता शुद्ध परमार्थ करतात आणि प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी ज्या मार्गाने पैसा जास्त कमवता येईल त्या मार्गाचा अवलंब करतो तसंच इंदुरीकर महाराजांचे देखील आहे त्यांच्या कॉमेडी बोलण्याने किंवा आध्यात्मिक विषयावर न बोलता समाजात घडणाऱ्या गोष्टींवर बोलण्याने ते जास्त पैसा कमवू शकतात हे त्यांनी आधीच ओळखून घेतलं आणि त्यामुळेच त्यांच्या कीर्तनाची शैली तशा प्रकारे विनोदी त्यांनी बनवून घेतली त्यामुळेच इतर कीर्तनकारांपेक्षा ते खूप जास्त प्रसिद्ध झाले आणि थोडक्यात त्यांना कीर्तनं देखील जास्त येऊ लागली म्हणून तुम्ही आम्ही इंदुरीकर महाराजांना शुद्ध पारमार्थिक व्यक्ती म्हणूच शकलत नाही कारण त्यांना देखील संसाराचा लोभ आहे त्यामुळेच त्यांनी एवढा मोठा शाही साखरपुडा सोहळा संपन्न केला किंवा त्यांचा एवढा मोठा अलिशान घर आहे यावरून दिसून येतं कि त्यांच्याजवळ पैसा किंवा संपत्ती किती असेल जर हाय प्रोफाईल घराण्याशी संबंध केला तर तेवढी त्यांची ऐपत देखील असेल म्हणून ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे महाराजांचे तीर्तन ऐकावे मनाला ज्या गोष्टी आवडल्या त्या गोष्टी आचरणात आणाव्या आणि बाकीचं त्याच जागेवरच सोडून द्यावं आणि जर मनाला पटतच नसेल तर त्यांच्या कीर्तनाला जाऊ देखील नाही असं देखील अनेक लोकांनी म्हटलंय म्हणून आता महाराजांवर निगेटिव्ह कमेंट किंवा टीका करण्यापेक्षा आणि त्यांना कमेंट करून आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्याला पटेल तसं आपण वागावं आपण आपलं आयुष्य सुंदर कसं होईल याकडे लक्ष द्यावं कारण आपल्या बोलण्याने महाराज कीर्तनातनं त्यांचं बोलणं सोडतील असं देखील नाही आणि ही राजकारणी लोक महाराजांना कीर्तन देणं बंद करतीलच असं देखील नाही त्यामुळे आपलं बोलणं केवळ निरर्थक आहे आणि आपल्या बोलण्याने महाराजांवर काही फरक पडणार सुद्धा नाही महाराजांचा मुलीचं लग्न सोहळा आनंदाने पार देखील पडेल आणि हीच समाजातील श्रीमंत प्रतिष्ठित राजकारणी लोकं परत महाराजांना तारखांवर तारखा देतीलच अजून काही लोकांची अशी देखील मतं आहेत की आपणच लोक महाराजांना तारखा देतो किंवा आपणच महाराजांचे कीर्तनं बघायला जातो ऐकायला जातो त्यामुळेच ते एवढा पैसा कमवतात महाराजांवर टीका झाल्यानंतर अनेक इतर महाराज लोकं देखील आहेत जे आपल्या कीर्तनातून इंदुरीकर महाराजांना सांत्वन करून ट्रोल करणाऱ्यांना करणाऱ्या लोकांना उत्तरं देखील देत आहेत त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक मुलीचं भलं व्हावं तिची इच्छा हाऊस पूर्ण व्हाव्यात म्हणून जर इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीची इच्छा पूर्ण केली साखरपुडा मोठा केला तर त्या चुकीचं काय गैर काय अशा पद्धतीचं वक्तव्य इतर महाराज लोक टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर म्हणून करत आहेत त्यावर देखील अनेक लोकांनी अशा महाराज लोकांना देखील उत्तरं दिलीत की तुम्ही देखील महाराजांच्याच पंक्तीतले आहात मग मग तुम्ही इंदुरीकर महाराजांची बाजू तर घेणारच ना तसंच लोकांचं म्हणणं असं देखील आहे की तुम्ही जर तसं वागू शकत नाही तर इतरांना ज्ञान देण्याची काही गरज नाही जर आपण इतरांना ज्ञान देतो तर आपण स्वतः देखील त्या गोष्टींचं अनुकरण केलं पाहिजे तरच इतरांना उपदेश दिला पाहिजे नाहीतर कोणालाही उपदेश देण्याची काही गरज नाही आता याबद्दलच तुमचं मत काय जी लोक टीका करतात त्यांचे योग्य आहे की हे जे महाराज लोक इंदुरीकर महाराजांच्या बाजूने टीका करणाऱ्यांना उत्तरे देतात त्यांचं बरोबर आहे हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा